हमारी युनियन जिंदाबाद, जिंदाबाद, बीजेपी सरकार मुर्दाबाद. अरे पेन्शन आमच्या हक्काचं, पेन्शन आमच्या हक्काचं, राज्य हक्काचं.
हा भाऊ, काय मागण्या आहे एकूण तुमच्या, सविस्तर सांगा.
राज्यातील ग्रामपंचायतमध्ये काम करणारा संगणक परिचालक हा बारा वर्षापासून आपल्या प्रलंबित मागण्यासाठी वारंवार आपण आम्ही आंदोलन करत आहोत. या नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनावर आम्ही बारा दिवस इथं बसून आंदोलन केलं होतं, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारची आमची दखल न घेतल्यामुळं परत आम्हाला नाईलाजास्पद आम्हाला बेमुदत आमरण उपोषणासाठी इथं बसावं लागत आहे. आमची मागणी आहे की ग्रामपंचायतच्या यावलकर समितीमध्ये क कर्मचारी दर्जा देऊन आम्हाला किमान वेतन देण्यात यावं व या मागणीसाठी जर शासनाला उशीर लागत असेल तर आम्हाला किमान वीस हजार रुपये मानधन देण्यात यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. व त्यानंतर जॉब सिक्युरिटी देण्यात यावी व ज्या या कंपनीकडून भ्रष्टाचार सुरू आहे तो भ्रष्टाचार थांबवून ही कंपनी हटवून आम्हाला कायमस्वरूपी करण्यात यावं, ही आमची मागणी आहे.
अच्छा, मागण्या पूर्ण झाल्यास आंदोलन कधीपर्यंत सुरू राहणार आहे?
आमचं बेमुदत आमरण उपोषण आहे. आम्ही या शासनाला एवढे कंटाळलो आहे की आम्ही यामध्ये मेलो तरी चालेल, परंतु आम्ही हे आंदोलन आता हटवणार नाही, कारण की विविध आंदोलन केल्यानंतरही शासन कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळं आम्हाला शेवटचा पर्याय आमरण उपोषणाचा यामध्ये ठेवण्यात आलेला आहे.